पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
नमस्कार वहिनी, आपण अ, जिल्ह्यातल्या प्रत्येक भागात, प्रत्येक परिसरात फिरत आहे. दोन अपक्ष, दोन पक्ष आणि एक अपक्ष आणि आपलं एक लक्ष असा हा कार्यक्रम आपला सगळ्या गावामध्ये सुरू आहे. कशा प्रकारे महिलांचा, तेथील जनतेचा आपल्याला प्रतिसाद मिळतोय अ, आणि अ, कशा प्रकारे आपण तयारी केलेली आहे?
अ, आज तुम्ही आज बघितलंच असेल, आज आपण सुभाषनगरमध्ये अ, शुभारंभ केलेला आहे. असे सगळ्याच गावात आपलं प्रचार चालू आहे आणि अ, सांगायचं म्हटलं तर अ, ही निवडणूक जनतेने आपल्या हातात घेतली आहे. कुठ कुणीही पक्ष न बघता, जातपात न बघताना सगळ्यांनी आपण अ, जनतेने हा हातात घेतलेली निवडणूक आहे. जनतेमधनं जल्लोष आहे, म्हणून आम्हाला काही अडचण अ, येईल असं वाटत नाही आणि सुभाषनगरमधनं पण भरपूर लीडनी आम्ही विजयी होऊ असं मला वाटतं. आणि हा जो आमचा चिन्ह आहे लिफाफा बंद पाकीट, हा नक्की दिल्लीपर्यंत पोचेल असं मला अ, नक्की वाटतं आणि देवासमोर आज मी हे सांगते, नक्की आम्ही दिल्लीपर्यंत पोचू.
अ, नेमके काय मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर चाललोय?
अ, मुद्दा हाच आहे की अ, विशालदादांना विशालदादांचा अभ्यास आहे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, अ, कारखान्याच्या मार्फत असेल किंवा कॉलेजच्या मार्फत असेल, अ, दादांचा अभ्यास जो आहे, शेतकऱ्यांचे जे अडचणी आहेत अ, ते दादांना ओळखून आहेत. बाकी पण जे जिल्ह्यात आपल्याला लागतं, एअरपोर्ट असेल किंवा कुठल्याही बाकी गोष्टी असेल, ड्रायपोर्ट असेल, हे ह्याचा सगळा दादांना अभ्यास आहे. आणि मला असं वाटतं जर अ, दादा खासदार झाले तर नक्कीच आपल्या सांगलीचा विकास होईल आणि अ, दादा त्या संधीचं नक्कीच सोनं करतील असं मला वाटतं.
धन्यवाद.
विशालदादा पाटील या उपस्थित राहिले. सुभाषनगर, मालगाव, टाकळी या परिसरातील विशालदादा प्रेमी, वसंतदादा घराण्यावर प्रेम करणारे, काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. सर्वांचं सुभाषनगर, मालगाव, सुभाषनगर, टाकळीच्या वतीने मी स्वागत करतो. या ठिकाणी मालगावचे सरपंच सौ अनिता क्षीरसागर मॅडम आहेत, टाकळीच्या सरपंच हिना नदाफ मॅडम आहेत, मालगावचे ज्येष्ठ नेते प्रदीपदादा सावंत आहेत, सुभाषनगरचे एक ज्येष्ठ नेते सन्माननीय घोरपडे सरकारांचे अत्यंत विश्वासू असणारे आमचे ज्येष्ठ शंकरबापू गायकवाड आहेत.
सुभाषनगर येथे विशालदादा पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ सौ पूजाताई पाटील यांच्या उपस्थितीत प्रचाराचा धूमधडाका. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ सुभाषनगर येथे पार पडला. यावेळी विशालदादा पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ पूजाताई पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. टाकळी गावचे माजी सरपंच मारुती पुजारी, मालगावचे सरपंच अनिता क्षीरसागर, टाकळी गावचे सरपंच सौ हिना हिना नदाफ, उपसरपंच तुषार खांडेकर, शशिकांत कांबळे, शंकर बापू गायकवाड, प्रगतशील शेतकरी महेश अण्णा घुळे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून प्रचार शुभारंभ करण्यात आला.
यावेळी मालगावचे गटनेते प्रदीप सावंत, सोसायटीचे माजी चेअरमन नरेंद्र परदेसी, ग्रामपंचायत सदस्य जावेद मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य मनोज नांद्रेकर, माजी उपसरपंच सुलेमान मुजावर, उद्योजक मल्लिकार्जुन बिराजदार, सूरज भगत, सुभाषनगर मालगाव येथील प्रतिष्ठित मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर प्रचार शुभारंभ कार्यक्रमाचे आयोजन संगाप्पा पाटोळे यांच्या वतीने करण्यात आले होते.
चिन्ह हे लिफाफा आहे. लिफाफा म्हणजे ग्रामीण भाषेत आपण बंद पाकिट म्हणतो का नाही, ते बंद पाकिट म्हणजे लिफाफा.
सुभाषनगर, टाकळी, मालगाव परिसरातून भरघोस मतांनी विशालदादा पाटील यांना निवडून देण्याचे आश्वासन देण्यात आले.
आणि त्यांचं निवडणूक चिन्ह लिफाफा आहे आणि ते दोन नंबरच्या मशनी मशनी यावेळी दोन असणार आहेत मतदानच्या ठिकाणी.
Dharmveer News, Vikrant Londhe, सुभाषनगर, मिरज.
पहिल्या मशनीमध्ये एक ते सोळा नावं, सतरा नंबरचं नाव इकडे विशालदादाचं दुसऱ्या मशीनवर असणार आहे. बंद लिफाफा हे चिन्ह आहे. दोन नंबरच्या मशीनवर एक नंबरचं बटन आपण दाबायचं आहे लिफाफाच्या समोरचं. ते विशालदादाचा प्रचाराचा नारळ या ठिकाणी जरा घाई गडबडीत हे नियोजन असल्यामुळं वहिनी जरा लोक कमी आहेत.
तुमचं हे बघतात, ह्या प्रत्येक महिला सुद्धा प्रत्येक घर टू घर संपर्क असणाऱ्या महिला, त्यामुळे महिलांचं पण आपल्याला यावेळेला चांगलं तुम्हाला हे मिळणार आहे मतदान. आणि आज तुम्ही इथं प्रचाराच्या शुभारंभानिमित्त सुभाषनगरमध्ये आला त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा स्वागत करतो व आल्याबद्दल सर्वांचं कार्यक्रम आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम आपला इथला संपला.